हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण स्वयंपाकघरातील उपयुक्त किचन टिप्स पाहणार आहोत. रोजचा स्वयंपाक बनवताना या किचन टिप्स खूपच महत्त्वाच्या आहेत. कधीही काजू कोणत्याही फोडणीत किंवा तेलात किंवा तुपात तळायचे असतील तर मंद गॅसवर तळायचे असतात, नाहीतर तेल जास्त गरम झाले असल्यास थोडा वेळ गॅसवरून उतरून तेल थोडे गार होऊ द्यायचे आणि मग काजू टाकायचे, म्हणजेच काजू अजिबात करपणार नाहीत. घशातील खवखव कमी करण्यासाठी 1 ग्लास कोमट पाण्यात 1 चमचा मीठ टाकून गुळण्या करा. दिवसातून 2 वेळा हा उपाय करा, याने घशातील इन्फेक्शन कमी होते. कोणत्याही गोड पदार्थात चिमूटभर मीठ टाकावे, म्हणजे गोडाचा पदार्थ खाण्यासाठी अधिक जास्त चविष्ट बनतो आणि खायला पण खूपच छान लागतो. लस्सी बनवताना दह्यात थोडं पाणी, बर्फाचे तुकडे, साखर, वेलची पूड, 3-4 थेंब रोज इसेन्स वापरावे, लस्सी चवदार होते. कोणतीही भाजी पालेभाजी अगदी बारीक चिरू नये. भाजी बारीक चिरल्यामुळे त्यातील पोषक मूल्ये कमी होतात. भाजी चिरून धुतल्यामुळे त्यातील ब क ही जीवनसत्वे पण कमी होतात. योग्य प्रकारे पाणी पिल्यास वजन नियंत्रणात राहते. योग्य प्रमाणात पाणी पिल्याने पचनक्रिया चांगली राहते. पाणी पिल्याने फॅटी लिव्हरमध्ये आराम मिळतो. पाणी यकृत स्वच्छ करण्यासही मदत करते, तसेच त्याचे कार्य देखील सुधारते. सकाळी उठल्याबरोबर कोमट पाण्यात हळद टाकून गुळण्या केल्याने छातीतील कफ साफ होतो. पावभाजीचा तयार मसाला वापरायचा नसेल तर 4-5 लवंगा, 1 चमचा जिरे, 1 चमचा धने, 1 चमचा काळी मिरी, 2 हिरवे वेलदोडे, 2 मोठे मसाला वेलदोडे बारीक कुटून त्याचे पावडर मसाला बनवून वापरावा. हा मसाला वापरला तर भाजीत वरील मसाल्याच्या प्रमाणात लाल तिखट व आमचूर पावडर जास्त वापरावी. सर्दी तापाला प्रतिबंध करण्यामध्ये आले मदत करते. रक्तसंचय होण्याची समस्या दूर करते. आल्यामध्ये अँटीव्हायरल गुणधर्म आहेत. आल्याचा चहा घसादुखी कमी करण्यामध्ये मदत करू शकतो. आले बारीक किसून किंवा त्याचा अर्क मधामध्ये टाकून तयार केलेले मिश्रण मुलांना देऊ शकता. यामुळे मुलांना लवकर आराम मिळू शकतो. ओल्या नारळाच्या करंज्या बनवताना करंजीचे सारण खूप ओलसर ठेवू नये. ओलसर सारणाच्या करंज्या फार दिवस टिकत नाही. तसेच तळताना सारणातील ओलसर पाक बाहेर येऊन करंजी चिवट होण्याची शक्यता असते. त्यामुळे कधी ओलसर सारण वापरू नये. गाईच्या दुधाचे सेवन केल्याने नखे, डोळे आणि केस सुंदर होतात. जर तुम्हाला जास्त लिंबाचा रस काढायचा असेल तर प्रथम लिंबू दोन्ही हाताने दाबा आणि नंतर ते कापून वापरा. यामुळे अधिक लिंबाचा रस काढता येईल.
उरलेला ब्रेड फ्रीजमध्ये ठेवू नये, खराब होतो. तो बाहेर नॉर्मल तापमानावर ठेवल्यास ब्रेड खराब होत नाही आणि तो जास्त दिवस पण टिकतो. तळलेले पदार्थ आणि गोड पदार्थ जास्त प्रमाणात खाल्ल्याने लठ्ठपणा वाढतो आणि साखरेची पातळी वाढते. त्यामुळे तेलकट आणि गोड पदार्थ खाऊ नयेत. जर अंड्याच्या एखाद्या रेसिपीमध्ये साखरेचा वापर केला किंवा अंडी खाल्ल्यानंतर एखादा गोड पदार्थ खाल्ला तर दोन्हीमधून निघणारे ॲसिड्स मानवी शरीरासाठी विषारी ठरू शकतात. तसेच शरीरात रक्ताच्या गाठी तयार होऊ शकतात. त्यामुळे हे दोन्ही पदार्थ कधी एकत्र खाऊ नये. जर तुम्हाला केस गळतीचा त्रास असेल तर मिक्सरमध्ये कढीपत्ता, जास्वंदीची पाने, फुले, 2 चमचे कोलेजियम तेल वाटून गाळून केसांना लावा. 1 तासाने केस धुवून टाका. हप्त्यातून 1 ते 2 वेळा केल्याने केस गळती थांबते आणि केस दाट आणि मऊ होण्यास मदत होते. चेहऱ्याला हळद, गुलाब पाणी मिक्स करून लावल्यास चेहऱ्याचा रंग उजळतो, शिवाय चेहऱ्यावर पिंपल्स देखील येत नाहीत. अशा प्रकारे मी या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या किचन टिप्स सांगितलेल्या आहेत. रोजचा स्वयंपाक बनवताना या किचन टिप्स तुम्हाला नक्कीच मदत करतील. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.